आनंदी आनंद आहे. पूर्ण महाराष्ट्रात आणि मुंबईत जल्लोष साजरा करण्यात येतो आहे. बाळासाहेबांनी जी शिवसेना स्थापन केलेली, त्याला कुठेतरी गालबोट लावण्याचं काम या शिंदेनी केलेलं आहे, या गद्दारांनी केलेलं. लोकांनी, मतदारांनी त्याला एक चोख उत्तर दिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये. बेटा बेटा बाप बाप होता है, बेटा बेटा होता है, हे उद्धव साहेबांनी दाखवून दिलेलं आहे आज गद्दारांना.
सत्तेचा विजय हा लोकांनी, उद्धव साहेब बोललेले, मला कोणत्याही न्यायालयाचा न्याय नाही मिळाला तर मला लोकांच्या न्यायालयात जायला लागेल. आणि उद्धव साहेब खरंच निवडणुकीच्या दरम्यान लोकांच्या न्यायालयात गेले आणि लोकांनी त्याचा न्याय दिलाय. शिवसैनिकांनी असंच जोरात काम करून विधानसभेला आणि कॉर्पोरेशनला पूर्ण भुईसपाट करून टाकू यांना.
ही 2024च्या विधानसभेची भगव्याची भगव्या नांदी आहे, भगव्या झेंड्याची नांदी आहे. विधानसभेमध्ये भगवा कर्नाटकाशिवाय राहणार नाही. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
मोदी आणि शाह आलेले शिवसेनेला, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला नकली शिवसेना बोलत होते. आज त्याला जनतेने उत्तर दिलेलं आहे. आज माझ्या मते मोदीला बहुमताच्या जवळ गेलेले पण नाही आहेत ते. हे अजून मी टीव्ही नाही पाहिलेलं आहे, पण त्यांना मतदारांनी आणि मुंबईच्या जनतेला हे फोडाफोडीचं राजकारण आवडत नाही. मुंबईकर आहेत ते, सरळ मार्गाने चालणारे आहेत, त्यांना फोडाफोडीचं राजकारण चाललं नाही आणि ते कंटाळलेले या मोदीला आणि या भाजपाला कंटाळले, पण लोकांनी मतपेटीतून त्यांना उद्धव साहेबांना न्याय दिलेला आहे, या शिवसेनेला न्याय दिलेला आहे आणि लोकशाही ही महाराष्ट्राने जिवंत ठेवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती आहे, अनेक सूर्याजी पिसाळ, लोकोबा लोखंडे झाले, त्यांचं शेवट त्यांचा वाईट झालेला आहे. तसंच या शिंदे गद्दाराचा पण शेवट वाईट होणार आहे आणि पुढच्या विधानसभेला हे त्यांना आम्ही अजून त्यांना भुईसपाट करून टाकू.
आपली वचनं पूर्ण करायला पाहिजे, जसं उद्धव साहेबांनी पूर्ण केलं. आणि असं बऱ्याच लोकांनी वचन घेतलेलं की माझ्या बरोबरचा एकही उमेदवार जर पडला तर ते कुठे जाणार होते?
शेती करायला.
मग आता कधी जाणार?
शेती करायला.
बघूया आता आपण पुढे.
प्रगत शेतकरी, तुम्हाला तर तुम्ही तर पाहिलंच असेल टीव्ही वरती की तो एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हे सुटबूट घालून शेती करत होते साताऱ्याला. त्यांनी आता सुटबूट घालूनच शेती करावी तिकडे. आमच्या त्यांना शुभेच्छा आहे त्या गद्दारांना.
महाराष्ट्रामध्ये जो घाणेरडा राजकारण केला, ह्याचे परिणाम देशमधात उमटले. बाकी नरेंद्र मोदींना पण त्या गोष्टीचा फटका बसला. हा महाराष्ट्राला राजकारणाचा सगळ्यात मोठा विजय आणि जनतेने जो मतदान केला आहे, या घाणेरड्या राजकारण करून गद्दारांची त्यांना जागा दाखवली.
लोकशाहीची ही निवडणूक होती. ती निवडणूक बेसिकली हुकुमशाही विरुद्ध लोकशाही आणि गद्दारी विरुद्ध निष्ठा अशी होती. आणि या निवडणुकीमध्ये जनतेने दाखवून दिले की त्यांचं प्रेम लोकशाहीवर आहे, त्यांचं प्रेम निष्ठेवरती आहे. आणि म्हणूनच मुंबईमध्ये आपण बघतोय की जे गद्दार होते ते सपाट झालेले आहेत. आणि यापुढे पुढच्या विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणखी चित्र वेगळं असेल. ब्रँड एकच, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
ये जीत अभी मोदी को तड़ीपार करने के लिए पब्लिक ने जो उत्साह से जो आघाड़ी को वोट दिया है, इसके लिए मैं सभी का धन्यवाद करती हूँ. और आने वाला विधानसभा और कॉरपोरेशन में भी यही हाल होने वाला है. अभी मोदी और अमित शाह दोनों हिमालय पे जाने वाला है, हिमालय पे जाने वाला है. और अजी पब्लिक का काम होगा जो हमारा नॉर्थ सेंट्रल, हमारा साउथ सेंट्रल के अंदर जो अनिल देसाई जी जीत के आया है, उसमें मैंने एसएनडीटी कॉलेज में पूरा गुजराती समाज को बुलाया था. और जो एक लोगों में एक हवा थी कि गुजराती लोग मोदी के साथ है, ये बात अभी झूठ हो गया है. अभी सब लोग गुजराती लोग सभी मारवाड़ी, जैन, स्थानकवासी, डेरावासी, तेरापंथी सभी लोग अभी आघाड़ी के साथ है, महाविकास आघाड़ी के साथ है और अभी वही जीत के आएंगे आगे भी.
आने वाले इलेक्शन के लिए नागरिकों को क्या आह्वान करेंगे?
बस पब्लिक को मैं यही आह्वान करती हूँ कि जो ये टाइम आपने जो ये आघाड़ी को जीत कराया है ना, वैसे ही आगे भी अगर एरिया का विकास करना है, भारत देश का विकास करना है, तो आप ऐसे ही आघाड़ी को जिताते रहो तो जरूर भारत देश एकदम टॉप पे आ जाएगा.
तर मतदार बंधूंचे मी आभार मानतो की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीचा विजय घडवून आणलेला आहे. महाविकास आघाडीचे 31 उमेदवार निवडून दिलेत आणि जे भाजप बोलत होते, देवेंद्र फडणवीस बोलत होते की आम्ही 45 पार करणार, 45 पार करणार, तर महाराष्ट्राच्या नागरिकांनी दाखवून दिलंय की इथे भाजपची आता सत्ता राहणार नाही, महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि सगळ्या नागरिकांचे, गरिबांचे, विद्यार्थ्यांचे, कामगारांचे, सगळ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी महाविकास आघाडी ही तत्पर असेल.
तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबत नागरिकांना काय आव्हान?
आता येणाऱ्या विधानसभेमध्ये आता नागरिक सावध झालेले आहेत. त्यांना माहिती पडलंय की भाजप सरकारने आतापर्यंत नुसती महागाई वाढवलेली आहे, त्या व्यतिरिक्त काहीच केलेलं नाही. पण जर महाविकास आघाडी जर आली तर त्याच्यासाठी उद्धवजींनी, शरद पवार साहेबांनी आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी जे आश्वासनं दिली आहेत ती नक्कीच पुरी करतील.